नितेश राणे यांनी टी शि बोलताना असं आहे तुम्ही जर आमच्या नेत्यांना शिव्या घातला तर आम्ही सुद्धा तुम्हाला शिव्या देऊन त्या अधिक प्रकारच्या शिव्या असतील मंत्री नितेश राणे आमदार एक बी टी एस लाल दिली नुसती एवढं दिसती चितुंदरीचा आवाज तो ऐकला तुम्ही त्याचा त्याचा सारखा लगेच हगती हगती की नाही निघते आमच्या नेत्याला जर बोलले तर आम्ही सुद्धा शिवाय देऊ अरे बेट्या नेता येतो आज जात येतो शिवाय नोकळी म्हणतो तो स्वतः काय शिवाय नोकळीवर भांगा तू समाज बाप येतो शहाण्णवकोळीतला शहाणकोळीचा सहानुपोळी ही माय बाप्प त्याची जनता नेता बाप नसतो त्याचा शहाणकोळीचा तू एक काम कर तू शहाणकोळीचा नऊ काढा का सहा राहता ठेव आता मी दादाला काय बोललो का दादा माहिती राणेश साहेब मग तो बोलायला पाहिजे मी निलेश साहेबाला काय बोललो का मग तो बोलायला पाहिजे तो नेत्याचा तो काहीच मन बघ तू का या पेटातला का काय बेटात पाहिर झाला का तू दादाचा आश्चर्य ना दे ते मराठीला सोडून असं कस का लागलं लागलो या काही दिवस माझं एवढं सण आहे कोण आहे दादा शेवटचं दादाला म्हणजे मोठ्या राणे साहेबाला दादा आणि निलेश साहेब मी तुम्हाला आता तीनदा सांगितलं आतापर्यंत त्याला समजून सांगा आता मी हे उपोषण तुम्ही जर त्याला समजून नाही सांगितलं तेव्हा दिल्ली तुझ्यात नाही राहिले त्याला असा लाल करतो ना एका त्यहाँ राम्रो भेट्दै राम कारण को लिनुहोस् टाइम दादागिरी कुटे शा ती उठ लि दादािरी आइ चार दोजु चलन कुटे मलाई होइन गाउँ गरा तर भुसा लु त भेटलाई नस

महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे डे सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल आयकन प्रेस करा